तर वळूयात राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. शरद पवारांकडे होत असलेल्या इन्कमिंगमुळे पवारांचीच मोठी अडचण होणार असं पाहायला मिळतंय, कारण पुणे सोलापुरात उमेदवारी देत असताना मोठ्या अडचणी येत आहेत. इंदापुरात हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध होतोय. शरद पवार गटातील इच्छुक उमेदवारांची नाराजी त्यामुळे वाढणार आहे. शरद पवार यांच्या पक्षात येण्यासाठी सध्या रिव्हर्स इन्कमिंग सुरू झालेलं आहे. 2014 सालापासून भाजपमध्ये गेलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फाटाफूट झाल्यानंतर अजित पवार यांच्या सोबत राहिलेले अनेक नेते शरद पवार यांच्याकडे यायला इच्छुक आहेत. कालच हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली. अशा वेळी शरद पवार यांची उमेदवारी देताना मात्र पुढे अडचण होऊ शकते. पुणे आणि सोलापूर या दोनच जिल्ह्यांचं जर उदाहरण पाहिलं तर पवार यांच्याकडनं किती जणांना उमेदवारी हवी आहे आणि कोण कोण त्यामुळे नाराज होईल हे दिसतं. तर सध्या इंदापूर इथे हर्षवर्धन पाटील यांच्याच उमेदवारीला प्रचंड विरोध होतोय. कालच शहांच्या कुटुंबियांच्या घरी जाऊन स्वतः सुप्रिया सुळे यांनी मनधरणी केलेली होती. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा पद्धतीनं ही अडचण पवारांची होऊ शकते. तर पवारांकडे इन्कमिंग पवारांचीच अडचण होऊ शकते. मतदारसंघ आहे जुन्नर, सध्या आमदार आहेत अतुल बेनके, त्यांचा अजित पवार गट आहे. मात्र अपेक्षित उमेदवारी शरद पवार गटाला, त्यात इच्छुक उमेदवार आहेत सत्यशील शेरकर आणि शरद सोनावणे. पुण्यातले हे मतदारसंघ आपण बघतोय. केवळ पुणे आणि सोलापुरातच गडबड आहे. मतदारसंघ आहे इंदापूर, निश्चित उमेदवार हर्षवर्धन पाटील, मात्र नाराज नेते प्रशांत माने आणि अप्पासाहेब जगदाळे. पत्रकार परिषद घेतच त्यांनी आपली ही नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली आहे आणि येत्या काळात बंडखोरीचे सुद्धा त्यांनी निर्देश दिलेले आहेत. तर मतदारसंघ माढा आहे, सध्या आमदार आहेत बबन शिंदे, इच्छुक उमेदवार बबन शिंदेंचा मुलगा मोहिते पाटील आणि बंडखोरीची शक्यता जी आहे ती अभिजित पाटील आणि संजय कोकाटे. त्यामुळे माढ्यात सुद्धा ही मोठी बंडखोरी होऊ शकते. सोलापुरात कुठे कुठे अडचण आहे तर माढा, करमाळा, पंढरपूर आणि मोहोळ या चारही जागांवरती अडचण होऊ शकते, कारण इन्कमिंगही इथे होत आहे आणि त्याचबरोबरीनं इच्छुकांची संख्या मोठी आहे. दोन गट झाल्यामुळे इच्छुकांची संख्या ही वाढताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे सध्या शरद पवारांसमोर हे मोठं आव्हान असणार आहे. मात्र अर्थातच शरद पवार हे मोठे राजकीय धुरीण आहेत, त्यामुळे ते काय निर्णय घेतात हे पाहणंही एक महत्त्वाचं ठरणार आहे. पंढरपुरात इच्छुक उमेदवार अनिल सावंत आहेत, वसंतराव देशमुख, भगीरथ भालके, प्रशांत परिचारक असे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.